नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ या लोकांसाठी आहे ज्यांना fridge, A C, washing machine आणि आर ओ फिल्टर रिपेरिंगचा कोर्स तर करायचा आहे, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे, GK Technical institute आहे पुण्यामध्ये, पण तुमचं गाव असतं दुसरीकडे, काही तुमचा जिल्हा असतो दुसरा, पण होतंय काय, आपण आपल्या जिल्ह्यातून आपल्या गावातून पुण्यामध्ये जाऊन हा रिपेरिंगचा कोर्स करायचा, तिथं गेल्यानंतर खरंच GK Technical institute आहे का, किंवा तिथं गेल्यानंतर तुम्हाला खरं शंभर टक्के प्रॅक्टिकल प्रशिक्षण मिळतंय का, या जे तुमच्या मनात जे प्रश्न, शंका किंवा समस्या असेल त्यांचं पूर्ण समाधान करण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. कारण होतंय काय माहिती आहे का, तुमचं स्वप्न असतं की आपण हा इलेक्ट्रॉनिक्स रिपेरिंगचा कोर्स करावा आणि आपणही स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, पण परत प्रश्न येतोय की एवढ्या लांब आपण जायचं आणि तिथं गेल्यानंतर तिथं खरोखरच प्रॅक्टिकली प्रशिक्षण दिलं जातं आहे का, किंवा तिथं कोर्स केल्यानंतर आपण खरं स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकाल का, या ज्या मनात तुमच्या प्रश्न आहेत ते पूर्ण प्रश्न, ते पूर्ण शंका यांचं पूर्ण समाधान तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण जे आता सध्या बॅच चालू आहे ते सर्व विद्यार्थी आउट ऑफ पुणे आहेत, म्हणजे कोण सातारा आहे, कोण लातूरचा आहे, कोण बीडचा आहे, कोण परळीचा आहे, हे सगळे विद्यार्थी आउट ऑफ पुणे आहेत. तर त्यांचा फीडबॅक आपण घेणार आहेत की त्यांनी इथं ॲडमिशन घ्यायच्या अगोदर ते खरंच इथं येऊन भेटून गेलेत का, की इथं खरोखरच GK Technical institute आहे का, हे बघून गेलेले आहेत का, त्यांनीही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं, हे पूर्ण तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐका. कारण होतंय काय, ज्यांना हा कोर्स करायचा ते लांबून असतात, त्यांचं गाव लांब असतंय, त्यामुळे त्यांना इथं येऊन व्हिजिट देऊन भेट देऊन त्यांना इथं पूर्ण माहिती घेणं शक्य नसते. त्यामुळं आम्ही त्यांना काय सांगतात की तुम्ही शक्य इथं येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर ज्या दिवशी ॲक्च्युअलमध्ये खरोखर ज्या दिवशी क्लास चालू होणार आहे तुम्ही त्या दिवशी डायरेक्ट क्लासला या. पण परत तुमच्या प्र मनात प्रश्न येत आहे की आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर आणि ज्या दिवशी खरोखर क्लास चालू होणार आहे त्या दिवशी आपण तिथं गेल्यानंतर खरोखर तिथं GK Technical institute आहे का, किंवा जरी असलं तिथं शंभर टक्के प्रॅक्टिकल प्रशिक्षण दिलं जातं आहे का, तिथं कोर्स केल्यानंतर आपण खरंच स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकाल का, या ज्या तुमच्या मनात शंका आहेत, प्रश्न आहेत, त्यांचं पूर्ण समाधान तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण आता सध्या जी बॅच आहे ते बॅचचे पूर्ण कंप्लीट झालेले आहे, त्यांचे फक्त दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत. तर त्यांचा आपण पूर्ण फीडबॅक घेऊया की ते कोणत्या गावावरून आले आहेत, ते इथं कोर्सला याच्या अगोदर इथं येऊन गेलेले आहेत का, का त्यांनी हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं, हे पूर्ण तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐका. तर हे हे कसे मार्फत आलेत की यांना कुठून माहिती झालं हे बघूया.
होतो.
हा लावा हातात धरत चालेल. हां सर, कुठून आला तुम्ही, नाव काय आणि तुम्हाला कसं माहिती झालं की?
मी इंस्टावरती पाहिलं पहिल्यांदा सरांची ॲड.
हां हां
त्यातून नंतर मी सरांना फोन केला की कुठे आहेत, तर सरांनी आम्हाला सांगितलं की लोणीमध्ये स्टेशनच्या शेजारी एक पाच मिनटाच्या अंतरावरती आहे, तुम्ही काय करता? तर मी सांगितलं मी डिश टी व्हीचं ऑलरेडी पहिली कामं करतो आहे. त्याच्यानंतर सर म्हणले तुम्ही करा.
चांगलं प्रॉफिट आहे त्यात, तुम्ही करा. त्यानंतर मी सरांना परत ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी पेमेंट पाठवले.
तुम्ही इथं रजि रजिस्ट्रेशन करायच्या अगोदर इथे येऊन तुम्ही भेटला होतात का?
हो. नाही, रजिस्ट्रेशनसाठी इथं आलो पण नव्हतो, डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट पाठवलं आणि क्लास चालू जा व्हायच्या टायमिंगला डायरेक्ट पहिल्या दिवशी मी इथं आलो.
हां, ते सांगा.
आल्याच्यानंतर कळलं सर व्यवस्थित शिकवतात, सर्व मुलांना सहकार्य करतात आणि प्रत्येक मुलाकडून प्रत्येक गोष्ट करून घेतात प्रॅक्टिकली, आणि त्याबद्दल सरांचं अभिनंदन.
ठीक आहे, पण तुम्हाला इथं आता तुम्ही इथून कोर्स केला बरोबर का? तुम्ही कोर्स केल्यानंतर आता जर तुम्ही घरी जाणार, घरी गेल्यानंतर तुम्ही स्वतः व्यवसाय करू शकाल का? म्हणजे स्वतः कॉन्फिडन्सने काम करू शकाल का?
हो, ऑलरेडी मी शिकता शिकताच दोन तीन कामं केलेली आहेत, त्याच्यानंतर काहीच अडचण नाही मला तरी असं वाटतंय.
काय प्रॉब्लेम नाही.
नाही.
ठीक आहे सर. गणेश सर, तुम्ही कुठून आलात आणि कसं माहिती झालं की तुम्हाला
मी आळेफाट्यावरून आलो आहे. मला Instagramवरून ॲड भेटली होती.
माईक जवळ धरा. हां हां बोला.
हां, Instagramवर ॲड भेटल्यामुळे मी सरांना फोन केला आणि मग डायरेक्ट क्लासला आलो.
तुम्ही ॲड बघितल्यानंतर इथे येऊन भेटून गेला होतात का? का ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं?
हां.
हां, तुम्ही एकदा येऊन भेटून गेला होतात.
हां, एकदा भेट येऊन भेटून गेलो. मला क्लास आवडल्यामुळे मग नंतर ऑनलाईन रजिस्टर करून मग डायरेक्ट क्लासला आलो.
हां हां बरोबर.
हं.
सर, तुम्ही इथं याच्या अगोदर तुम्ही इथं आला होतात का भेटायला की कसं आहे क्लास, की इथं ॲक्च्युअली ॲक्च्युअलीमध्ये खरंच इथं क्लास आहेत का? का उगाच फसवणूक व्हायची आपले रजिस्ट्रेशन करायच्या अगोदर? कारण की तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं होतं, तुम्ही इथं येऊन भेटलेलं नाही, बरोबर का?
नाही नाही भेटलेलं नाही.
हां
मी माझा त्यांचा सरांचा नंबर मला फेसबुकवरून भेटला. तर स फेसबुकवरून कॉन्टॅक्ट झालं. तर <clears throat> त्यांना कॉल केला, सरांना कॉल केला, तर सर म्हटले रजिस्ट्रेशन करावं लागेल. मग त्याच्यानंतर मी रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे पहिला मी इथं आलो नव्हतो, डायरेक्ट रजिस्ट्रेशन करून घेतलं.
हां बरोबर.
आणि सरांनी एकदम म्हणजे पहिल्या दिवसापासून प्रॅक्टिकल आणि थिअरी हे दोन्ही यांच्यावर भर दिला.
हां बरोबर.
थिअरीबरोबर प्रॅक्टिकलही घेतलं आणि एकदम व्यवस्थित घेतलं. आणि त्याच्यामुळे आम्हाला व्यवसायात कोणतेही असं अडचणी येऊ नये त्याबद्दल हे लिहून घेतलं. म्हणजे थिअरीमध्ये कोणत्या मेकॅनिकल प्रॉब्लेम, इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम कोणते येतात हे सगळं <clears throat> या चार कोर्समधले स लिहून दिले थिअरीमध्ये आणि प्रॅक्टिकल वगैरे सगळं पुरेपूर घेतलं.
बरोबर. पण आता तुम्ही गेलं तर तुम्ही कॉन्फिडन्सनं काम करू शकाल का?
हो, कॉन्फिडन्सने काम करू शकतो.
कशा कशाचं काम करू शकता तुम्ही? काय काय आता कोर्स कोणता कोणता झाला आहे, तुम्ही काय काय रिपेअर करू शकता?
आता A C A C indoor outdoor, fridge, R O washing machine, R O washing machine.
हां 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 washing machine, washing मशीनमध्ये top loaded, semi washing machine, काय प्रॉब्लेम नाही ना त्याच्यामध्ये?
हो.
आता करू शकता म्हणजे प्रॉब्लेम शॉर्ट आउट करू शकता ना प्रॉब्लेम?
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही सर. हो. शॉर्ट आउट करू शकतो, कारण की तुम्ही सरांनी आम्हाला थिअरीमध्ये बी काय प्रॉब्लेम आला तरी थिअरीमध्ये सगळं काय प्रॉब्लेम येतो ते सगळं लिहून दिलेलं आहे.
ह्याने पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं. रजिस्ट्रेशन करायच्या अगोदर हे भेटले नव्हते, फक्त एकदा यांचा आणि माझं कॉलवर बोलणं झालेलं आहे. त्यांनी डायरेक्ट ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ज्या दिवशी क्लास सुरू होणार होता त्या दिवशी डायरेक्ट क्लासला आलेत. तर त्यांचा विचार आपण की ते येऊन भेटून गेले होते का, त्यांचं जे प्रॅक्टिकल झालं आहे ते कसं झालेलं आहे, किंवा ते आता इथून गेल्यानंतर काम करू शकतील का, किंवा एखादा पार्ट खराब झाला आहे किंवा एखादा फ्रीज खराब झाला आहे तर त्याचा प्रॉब्लेम शोधू शकतात का, ते त्यांच्या शब्दामध्ये ऐकूया.
हॅलो, मी सातारावरून आलेलो आहे आणि मी इन्स्टा I डीला सरांची ॲड पाहिली होती आणि तिथून नंबर घेऊन फोन के कॉल केला सरांना आणि मी फोन केला आणि सरांना एकदाच विचारलं की किती वा किती तारखेला क्लास चालू होणार आहेत आणि मी रजिस्ट्रेशन केलं. मी आधी कधी भेटलो नव्हतो त्यांना. डायरेक्ट मी क्लास चालू होण्याच्या पहिल्या दिवशी आलो आणि इथं चालू केलं. आणि प्रॅक्टिकल आणि सगळ्यात जास्त प्रमाणात प्रॅक्टिकल होतं इथं आणि प्रॅक्टिकलमध्ये काही अडचण येत नाही.
प्रॅक्टिकल कसं होतं आहे, थेअरी कशी असते इथं?
आता मी घरी जाऊनसुद्धा काम करू शकतो.
म्हणजे आता तुम्ही एखादं फ्रीज झालं किंवा वॉशिंग मशीन झालं व्यवस्थित रिपेअर करू शकताल का?
हां, करू शकतो आहे, काही प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम येत नाही.
काय प्रॉब्लेम येईल का तुम्हाला? हां, जर तुम्ही आता तुम्हाला इथं आल्यानंतर काय वाटतं, म्हणजे असं क्लास व्यवस्थित आहे का, कसं काय?
हां, क्लास म काहीच प्रॉब्लेम नाही.
म्हणजे शिकवणं जे शिकवणे पद्धत शिकवलेलं समजतंय का?
क्लास एक शिकवलेलं सगळं समजतं, काय प्रॉब्लेम येत नाही आणि फील्डवर पण आपण काम करू शकतो इथून गेल्या गेल्या.
हां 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 आणि तुम्हाला हे फील्डवर पण पाठवलं, तुम्ही इथं काम केलेलं आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही.
काय प्रॉब्लेम येत हां.
हां, ठीक. कदम सर तर सगळ्या अगोदर आलेले होते. ह्यांचं पण फोनवरच बोलणं झालेलं होतं.
नमस्कार, माझं नाव अंकुश राजाराम कदम. मी सांगली कवठे महांकाळ इथून आलो. फेसबुकवरून ॲड पाहिलेले मी. त्याच्यानंतर मी कॉल केलेला सरांना. मग fridge, A C, washing machine, R O फिल्टरचे हे कोर्स आहेत, ते कोर्सविषयी मग शिकण्यासाठी मी इथे हडपसर लोणी काळभोर येथे आलो. परंतु फी वगैरे अगोदर काही जॉईन केलं नव्हतं. पण इथं आल्यानंतर मी फी वगैरे जमा केली प्रत्यक्ष बघून. त्याच्यानंतर मला सरांनी एक महिन्यामध्ये fridge, A C, washing machine, R O फिल्टरचे जे प्रॅक्टिकल आहे, थेअरी आहे काय, ते सर्व व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे शिकवले. आणि क कोणत्याही प्रकारे मी आता बाहेर काम व्यवसाय करण्यासाठी बाहेर पडलं तरी मी स्वतः करू शकतो. आणि
जे बाहेरून आता हां
चांगल्या प्रकार जे चांगल्या प्रकारे फ्री जे चार कोर्स आहेत त्याविषयी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, प्रत्यक्ष समोर समोरून उभा राहून प्रॅक्टिस वगैरे करून घेतलेले आहे. आणि जे अजून काय,
हा नाही हां अजून जे बाहेरून विद्यार्थी येणार आहेत, म्हणजे जे आता हे पुण्यामध्ये इन्स्टिट्यूट आहे आपलं, सांगली, सातारा, कोल्हापूर किंवा नागपूर इकडं जे बाहेरून विद्यार्थी येणार आहेत त्यांना काय प्रॉब्लेम होऊ शकतो का इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही किंवा ऑनलाईन फी वगैरे जमा केली तरी कोणत्या प्रकारचा फसवणूक वगैरे काही नाही. कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, कारण इथे चा अदरपेक्षा इथे एक नंबरचा आपल्याला चांगल्या प्रकारे कोर्सेस कोर्सेस इथं शिकवले जातात आणि प परिपूर्ण आपल्याला माहिती देऊन आपल्या स्वतःहून प्रॅक्टिकल करून घेतले जाते की जेणेकरून आपण इथून कोर्स करून बाहेर पडल्यानंतर स्वतः आपला व्यवसाय चालू करू शकता.
हां, तुम्ही ह्याच्या अगोदर कधी ह्या फील्डमध्ये काम केलेलं आहे का?
मी या अगोदर या फील्डमध्ये काम केलं नाही, परंतु दुसऱ्या फील्डमध्ये काम केलेलं आहे, काही शेती वगैरे म्हणा, दुसरा नॉर्मल.
हां, तरी काय प्रॉब्लेम अडचण आली का? तुम्ही आता ह्या फील्डमध्ये नव्हतात, बरोबर का? तर ह्या फील्डमध्ये नसल्यामुळं तुम्हाला काहीच माहिती नव्हतं, नटबोल्ट खोलाची किंवा स्क्रूड्रायव्हर धराचा किंवा वायरिंगबद्दल काय माहिती नव्हतं. तर इथं आल्यानंतर शिकवताना की लवकर समजलं का तुम्हाला?
या फील्डमध्ये मी मा मला कोणत्याच प्रकारचा अनुभव नव्हता, तरी इथं आल्यानंतर जसं जसं शिकवा जाईल तसं तसं चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे माहिती दिल्यानंतर एकदम सोपं वाटले. बाहेर असं कॉलेजमार्फत शिकण्यापेक्षा इथं प्रत्यक्ष येऊन शिकावं आणि एक चांगल्या व्यवसायाच्या मार्गदर्शन आपल्याला घेऊन इथून बाहेर पडावं आणि आपण स्वतः एक चांगला व्यवसाय करून एक व्यवसायधारक आपलं नाव मार्केट मार्केटमध्ये व्हावं असं एक चांगल्या प्रकारे आम्हाला सरांनी, गुरु सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
बनावं. हां, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
आता हे विकास सर ते ॲक्च्युली ऑलरेडी नाही आर ओ फिल्टरचे मेकॅनिक आहे, आर ओ फिल्टर technician आहे ते आर ओ फिल्टरचं स्वतः काम करते ते ऑलरेडी त्यांचा कस्टमर बेस आहे. तर त्यांनी सुद्धा Instagram का फेसबुकवरून रील बघितले होते, त्यांनी पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं. तर त्यांच्याकडून ऐकूया आता ते स्वतः टेक्निशियन असल्यामुळे त्यांना आपण विचारूया की इथं शिकवल्यानंतर यांना समजलं का लवकर किंवा प्रॅक्टिकलमध्ये किंवा थेअरीमध्ये काय प्रॉब्लेम आला का, विचारूया. हा सर, आणि कुठून आले ते पण आहे का?
मी विकास भुरे, अंबाजोगाई, बीड जिल्ह्यातून आलो आहे. तर जी के टेक्निकलमध्ये शंभर टक्के प्रॅक्टिकली कोर्स आहे. एक ते दीड महिन्यामध्ये चारही वस्तूमध्ये प्रॅक्टिकली नॉलेज दिलं जातं. थेरीपेक्षा जास्त प्रॅक्टिकल असते आणि जरी समजलं नाही तरी प्रत्येक विद्यार्थ्याला समजल्याशिवाय सर पुढचं शिकवीत नाहीत. व्यवस्थित आहे एकदम.
म्हणजे आता तुम्ही बाहेर गेल्यानंतर काम करू शकताल ना, काय प्रॉब्लेम येईल का?
हो, शंभर टक्के. नाही, काय नाही.
नाही ना?
नाही.
ठीक आहे.